नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल ताले, मी I T C प्रतिनिधी. आज आपण युवा शेतकऱ्याशी एक संवाद करण्यासाठी इथं आलेलो आहोत. अ, आपल्या I T C मार्क्सला जुळलेले आहेत ते. आपण त्यांचा अनुभव त्यांच्या स- शब्दातून ऐकलेला बरा वाटते, तरी आपण त्यांच्याकडे वळूया. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव आहे चेतन देशमुख. मी सस्ती येथील रहिवासी आहो, तालुका पातूर, डिस्ट्रिक्ट अकोला. सध्या मी I T C मार्क्समध्ये जवळपास अ, मला दोन वर्ष झाले आता. तुमच्या माध्यमातून, अमोल भाऊच्या माध्यमातून अ, आम्ही याच्यात ते ॲप ओपन केलं मोबाईलमध्ये आणि त्याच्यामध्ये मी ते पीक डॉक्टर जे आहे, तुम्ही सांगितलं तसं ते पीक डॉक्टरच्या माहितीनुसार आम्ही आता चालू असते आमचं, म्हणजे शेतावर फवारणी कशी करावी ती. तर सध्या आता आपला हरभरा आहे, वीस एकर हरभरा आहे आपला इथं बाजूनं. आणि खरंच पाहिलं तर बाजू आपल्या बाजूनं जे शेत आहे त्यांचा पण हरभरा आहे, बरेच तीन चार जणांचा हरभरा आहे बाजूनं, पण त्यांच्यापेक्षा आपला हरभरा एकदम म्हणजे च- तीन चार पटीनं खूप चांगला हरभरा आहे. क्वालिटी त्याची, फुलं पण खूप चांगल्या प्रकारे येईल त्याला. तर आपला चांगला म्हणजे रिझल्ट आला याचा.
हम्म.
आणि
तरी तुम्हाला दरवर्षीपेक्षा यावर्षीचा ॲव्हरेज कसा लागतो?
अं, दरवर्षी तसा मला चांगलाच होते. मागच्या वर्षी पण आपल्या विचारानुसारच केला आपण आणि यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा पण यावर्षी जरा आम्हाला अजून चांगला वाटवला हरभरा, कारण की फुलं पण बहुत चांगली दिसू राहिली आणि झाडाची क्वालिटी पण एकदम हिरवीगार आहे.
हम्म. हम्म. आणि आमच्यासोबत तुम्ही जुळले, अं, त्यामुळे तुमचा खर्चात काही बचत झाली असं वाटते का तुम्हाला?
हो, खर्चामध्ये पण बचत झाली, कारण की मी आधी फवाऱ्यासाठीच अ, माझा एकरी जवळपास अ, पाच ते सहा हजार रुपये खर्च होत होता फवाऱ्यासाठी. तर आज तोच फवाऱ्याचा खर्च तीन चार हजारातच, तीन साडेतीन हजारापर्यंत आला.
हम्म. हम्म.
तुमचे म्हणजे जे जे नेमका कोणता फवारा मारायला पाहिजे त्याला आपण तो त्याच्यामधूनच मला समजलं ते, तर तो एक फायदा झाला चांगला.
हम्म. आणि उत्कृष्ट दर्जाचे तुम्हाला कीटकनाशक.
कीटकनाशकं वगैरे चांगल्या दराचे कंपनीकडून हे करतो आम्ही.
हम्म. आणि बाजूचे जे अं, शेतकरी आहेत त्यांनी पण हेच बियाणं पेरलेलं आहे का?
त्यांचं बी बियाणं दुसरं आहे, दुसऱ्या कंपनीचं लावलं त्यांनी,
हम्म.
त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे हरभरा आपल्या याच्यामध्ये थोडा फरक दिसत आहे. तो थोडासा पिवळसर पण झाला आणि त्याची क्वालिटी पण एवढी काही खास नाही आहे त्याची हरभऱ्याची.
हम्म. हम्म. आणखी तुम्ही न- आमच्या शेतकऱ्यांना अं, कोणता सल्ला देऊ इच्छिता?
मला असं वाटतं की बुवा मी आता मागील अं, म्हणजे दोन आता आता दुसरं वर्ष आहे माझं I T C marks वापरत आहे मी ॲप. तर माझं बाकी शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की बुवा त्यांनी पण I T C marks नावाचं हे जे ॲप आहे ते त्यांना ओपन करावं आपल्या मोबाईलमध्ये आणि खरंच खूप चांगलं ॲप आहे ते, कारण की मला खूप फायदा झाला त्याच्यात. आज माझा हरभरा एवढा चांगला आहे, मागच्या वर्षी पण चांगलं उत्पन्न भेटलं हरभऱ्याचं मला.